कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न, रोज रोज भाजीला काय बनवायचं? तुम्हाला सुद्धा असा प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण बऱ्याचशा प्रश्नांचं निरसन करणारा हा व्हिडिओ आहे. तर मागच्या भागामध्ये डब्यासाठी चमचमीत सुक्या भाज्या असतील, रस्सा भाज्या असतील, तर त्यासाठी एक मस्त जादुई वाटण किंवा एक मसाला दाखवलेला होता. तोच मसाला नेमका वापरायचा कसा, त्यापासून वेगवेगळ्या सुक्या रस्सा भाज्या कशा तयार करायच्या ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही हा जादुई मसाला किंवा वाटणाचा व्हिडिओ अजून बघितला नसेल तर वरच्या या आय बटनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा. खूप कामाचा व्हिडिओ आहे. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. तर हे चमचमीत वाटण वापरून आपण मस्त चमचमीत मटकीची उसळ किंवा डाळिंबीची उसळ, मटकीची रसाभाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी साधारणतः एक 1.5 ते 2 कप मोड आलेली मटकी स्वच्छ धुवून आपण इथे चाळणीवर निथळत ठेवलेली आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः एक 200 ग्राम प्रमाणात. आता ही भाजी तुम्ही कुकरला करू शकता, कढई टोपामध्ये करू शकता, पण खूप जास्त जर घाईची वेळ असेल तर शक्यतो कुकरला करायची, म्हणजे 2 शिट्यांमध्ये भाजी खाण्यासाठी तयार मिळते. आपण सुद्धा इथे लवकर घाई होती म्हणून कुकरला तयार केली आहे. इथे आपण कुकर गरम करून घेतला, त्यामध्ये पळीभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. आता इथे साधारणतः तुमची 1.5 कप मटकी असेल तर त्याला एक लहान आकाराचा कांदा तो अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला खूप जास्त या फोडणीमध्ये वापरायचा नाही. एक 2 मिनिटं हलक्याशा गुलाबी रंगावर झाला की इथे आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो थोडासा घातला की डाळिंबीची उसळ खाताना अगदी छान लागते. बऱ्याच जणांना या डाळिंबीच्या उसळीमध्ये टोमॅटो चालत नाही, तर तुम्ही स्किप केलं तरी सुद्धा चालू शकेल. आता टोमॅटो साधारणतः 2 मिनिटं थोडासा नरम होईपर्यंत आपण हा परतून घेतला. यामध्ये अगदी पाव चमचा हळद, चिमूटभर आपण यामध्ये हिंग घेतलेला आहे. थोडीशी गावरान पद्धतीची चमचमीत भाजी होण्यासाठी इथे आपण रोजच्या भाजीचा हा कोल्हापूरचा घाटी मसाला घातलेला आहे. आपल्या Cooking ticket मराठीचाच आहे. बऱ्याचदा प्रश्न येतात, हा कोल्हापूरचा घाटी मसाला किंवा तुम्ही ज्याला म्हणता कांदा लसूण मसाला तो वापरायचा नेमका कसा, तर या पद्धतीने रोजच्या रस्सा भाज्या असतील, सुक्या भाज्या असतील तर त्यासाठी हा मसाला वापरू शकता. या चमचाने बरोबर 2 चमचे आपण इथे घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. अगदी डंकावर कुटलेला ऑथेंटिक कोल्हापूरचा चटणी मसाला आहे. यामध्ये थोड्याशा गुठळ्या असतात, हा ओरिजिनल मसाला असतो. तर फक्त थोड्याशा गाठी मोडत एक 2 मिनिटं आपण हा मसाला तेलामध्ये छानपैकी परतून घेतलेला आहे. म्हणजे भाजीला रंग आणि टेस्ट अगदी छान येते. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. आता तुमच्याकडे जरी वाटण नसेल तर फक्त हा कोल्हापूरचा घाटी मसाला तुम्ही या भाज्यांमध्ये घातला की तुम्हाला वेगळं वाटण सुद्धा यामध्ये घालावं लागत नाही, कारण यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, तीळ, खसखस सगळं आपण वापरलेलं आहे. तर ज्यांनी कोणी आपल्याकडून कोल्हापूरचा घाटी मसाला घेतला आहे, बऱ्याच जणांचे प्रश्न होतात, तर या पद्धतीने तुम्ही हा मसाला वापरून भाज्या तयार करू शकता. तसं बघायला गेलं तर कोल्हापूरच्या घाटी मसाल्यामध्ये पारंपरिक पद्धतीत मिठाचा उपयोग खूप जास्त केला जातो, पण आपल्या मसाल्यामध्ये अगदी कमीत कमी प्रमाणामध्ये मीठ घातलं जातं, पण मसाला अगदी वर्ष